नमस्कार. गर्भनलिका ह्या ज्यावेळेस गर्भनलिकेचं ऑपरेशन केलं जातं, ज्याला आपण गद गर्भधारणा राहू नये म्हणून कुटुंबाचं किंवा कुटुंब नियोजनचं ऑपरेशन जे केलं जातं, त्या ऑपरेशनमध्ये गर्भनलिका बंद केल्या जातात. आणि जर अशी काही ट्रॅजेडी किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल, गर्भ आपले सुरुवातीचा किंवा पहिला जर मुलगा दगावला असेल किंवा मुलगी दगावली असेल आणि तुम्हाला जर पुन्हा इच्छा असेल की गर्भनलिका ओपन करायच्या, गर्भनलिका चालू करायच्या, तर ते ऑपरेशनद्वारे ते करता येतं. ह्या ऑपरेशनला ओपन ट्यूबप्लास्टी किंवा लॅप्रोस्कोपिक ट्यूबप्लास्टी हे नाव आहे. ऑपरेशन मार्फत आपण ह्या नळ्या ओपन करू शकतो. ओपन झाल्यानंतर एक एक एका साईडने किंवा दोन्ही साईडने ज्यावेळेस नळ्या ओपन होतात त्यावेळेस प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस नक्कीच वाढलेले असतात. आणि ऑपरेशन हे मात्र किचकट आहे, ज्याला एक साधारणतः एक एक ते दीड तास लागतो. मात्र ऑपरेशन नंतर ऑपरेशन झाल्यानंतर लगेच ह्या नळ्या ओपन झाल्यात की नाही, हे गर्भ राहण्यासाठी मदत होते का नाही हे बघण्यासाठी ज्यावेळेस हे ऑपरेशन केल्यानंतर नातेवाईकांना हे दाखवलं जातं आणि ह्याचे सक्सेस रेट देखील फार चांगले असतात. त्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यासाठी जर आपण प्रयत्न करत असाल आणि गर्भनलिका बंद केलेली असेल, गर्भनियोजन <clears throat> कुटुंब नियोजनचं ऑपरेशन झालेलं असेल, तर त्या केसमध्ये आपण या नळ्या ओपन करू शकतो. त्यामुळं नक्कीच आपल्या आजूबाजूला जे काही एक्सपर्ट डॉक्टर्स असतील त्यांचं मार्गदर्शन घ्यावे किंवा आमच्या ज्या काही शाखा असतील, पुणे म्हणा, डोंबिवली म्हणा, औरंगाबाद, जालना किंवा परभणी, तेथील डॉक्टरांना तुम्ही नक्कीच भेट देऊन ह्याच्या बाबतीत आपल्या शंकाचं निरसन करून घ्यावं.